धक्का लागलेला नाही का हे समजून घ्या तुम्ही. तर त्याच्या इथला आमदार शिरूरचा सुरेश धस नाही तर शिरूरचा आमदार आहे खोक्या उर्फ सतीश भोसले. सर्व शिरूरचं जे काळे धंदे हे खोक्या भोसले चालू होतोय. त्यामुळं या खोक्यावर आणि खोक्याचा जो आका आहे सुरेश धसवर कडक कार्य करण्यात येईल आणि सुरेश धस ह्या खोक्या यांचे CDR तपासून, PI Dhotrad यांचे CDR तपासून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि सर्वात पहिली मागणी आहे, हा जो पोलीस आहे तपासणी अधिकारी याची पहिली इथून बदली करण्यात यावी. हा सर्व करत आहे, त्यांना 100% त्याची साथ आहे.
खोक्या भोसले याच्यावर कारवाई सोबतच सुरेश धसावरती कारवाई करावी ही देखील मागणी आहे.
बीडचा बिहार खरा सुरेश धसनी खोक्यानी केला आहे. कारण की जसा आमदार सुरेश धस झाला तसा खोक्या डिंगारला आणि खोक्यानी हरणं मारले, काळाटं मारले, मोर मारतोय, लोकाला मारतोय. सावकारकी कुठं 10,000 रुपये रोजाने असते का? देताना गपचीप पैसे देतोय. सुरेश धसच्या बायकोचे पैसे देते.